दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 2 जून 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीमध्ये 26.25% इतकं भरलेलं आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे आता उजनीवर पाऊस सक्रिय झालेला आहे. या पावसाळा हंगामातला पहिला पाऊस आज उजनीवर नोंदला गेला आहे. 5 मिलीमीटर पावसाची नोंद आज उजनीवर आहे आणि एकूण 5 मिलीमीटर पाऊसच 1 जूनपासून झालेला आहे. तत्पूर्वी 2024च्या पावसाळ्यापासून ते 31 मे 2025 पर्यंत उजनी जलाशयावर 839 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि केवळ मे 2025मध्ये 255 मिलीमीटर पावसाची नोंद उजनीवर होती आणि पावसाळ्या हंगामातला पहिला पाऊस हा उजनीवर आज 5 मिलीमीटर नोंदला गेलेला आहे. उजनीमधला एकूण पाणीसाठा जो आहे तो 77.72 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 14.06 TMC इतकं आहे आणि धरण 26.25% इतकं भरलेलं आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये सुरू झालेल्या अवकाळी पावसापासून ते 2 जूनपर्यंत उजनीमध्ये जवळपास 50% पाणीसाठा झालेला आहे. कारण वजा धरण हे वजा 22.96 म्हणजे 23% अशा स्थितीमध्ये होतं आणि आता ते उपयुक्त पाणी पातळीत 26.25% म्हणजे जवळपास 49.25% पाणी हे उजनी जलाशयामध्ये मे महिन्यापासून आलेलं आहे. सध्या सुद्धा दौंडमधनं पाणी मिसळते उजनीत, ते कमी झालेलं आहे. 5681 क्युसेकनं पाणी मिसळतं आहे. दरम्यान उन्हाची तीव्रता गेल्या 4 दिवसापासून वाढलेली आहे, त्यामुळं 4.58 मिलीमीटर म्हणजे 0.85 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन मागील 24 तासामध्ये नोंदलं गेलेलं आहे. दुसरी आनंदाची बातमी म्हणजे उजनीच्या पर्जन्य क्षेत्रासह भीमा खोरे आणि घाटमाथ्यातही पाऊस सक्रिय झालेला आहे. आज मध्यम स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्यावरही नोंदला गेला आहे. याचबरोबर भीमा नीरा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.